नमस्कार मित्रांनो, दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी कॅम्प एज्युकेशन सोसायटीचे डॉक्टर सायरस पूनावाला माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात स्कूल कनेक्ट 2.0 व वाचन संकल्प महाराष्ट्राचा हे कार्यक्रम संपन्न झाले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे उपप्राचार्य श्री दत्तात्रय मोरे यांनी केले. आमचे विद्यालय विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कायमच नवीनच शैक्षणिक धोरणाला अनुसरून विद्यार्थी हिताचे वेगवेगळे उपक्रम राबवत असते. या कार्यक्रमात डॉक्टर बाळासाहेब खोमणे, एल्फिन्स्टन महाविद्यालय मुंबई, डॉक्टर होमी भाभा स्टेट युनिव्हर्सिटी मुंबई यांनी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020, कौशल्याधिष्ठित अभ्यासक्रम, विषय निवड, भारतीय ज्ञान प्रणाली, शिष्यवृत्ती, गरीब विद्यार्थ्यांसाठी असणारे साथी पोर्टल, विजयालक्ष्मी योजना, डॉक्टर होमी भाभा स्टेट युनिव्हर्सिटी येथे शिकवले जाणारे नाविन्यपूर्ण अभ्यासक्रम यांची अतिशय अभ्यासपूर्ण माहिती दिली. या प्रसंगी विद्यालयाचे उपप्राचार्य श्री दत्तात्रय मोरे अध्यक्षस्थानी होते. डॉक्टर रतनकुमार हजारे यांनी विद्यार्थ्यांना पॉवर पॉईंट स्लाईडद्वारे डॉक्टर होमी भाभा स्टेट युनिव्हर्सिटीद्वारे उपयोजनात आणल्या जाणाऱ्या उपक्रमांची माहिती दिली. आपल्या विवेचनात श्री विजयकुमार कचरे यांनी आधुनिक काळात शिक्षणाचे महत्त्व स्पष्ट करून डॉक्टर होमी भाभा स्टेट युनिव्हर्सिटी मुंबई यांनी विद्यार्थीप्रतीची आस्था दाखवली आणि विद्यापीठामार्फत विद्यार्थ्यांपर्यंत आधुनिक ज्ञान, तंत्रज्ञान पोहोचवण्यासाठी केलेल्या प्रयत्नांबद्दल विद्यापीठाचे आभार मानले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री विजय कचरे सर यांनी केले. या कार्यक्रमात वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम सादर झाला. डॉक्टर बाळासाहेब खोमणे यांनी अंतराळवीर कल्पना चावला यांचे व्यक्तिचित्र रेखाटणारी कथा सादर केली. या कार्यक्रमात शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी कॅम्प एज्युकेशन सोसायटीचे कार्याध्यक्ष मान्य वालचंदजी संचेती साहेब, विद्यालयाचे प्राचार्य मान्य प्रशांत वाघ सर यांचे बहुमोल मार्गदर्शन लाभले. पर्यवेक्षिका ज्योती बगाडे मॅडम, व्यावसायिक अभ्यासक्रम प्रमुख भुसारी सर, शिक्षक प्रतिनिधी काकासाहेब लकारे सर, माध्यमिक व ज्युनियर कॉलेज विभागातील सर्व शिक्षक, विद्यार्थी यांनी मनापासून कार्यक्रमाचा आनंद लुटला. नवीन शैक्षणिक धोरणाबाबत आपल्या शंकांना वाट करून दिली. अनेक प्रश्न विचारले. त्यांच्या प्रश्नांना अत्यंत समर्पक उत्तरे तज्ज्ञांनी दिली. अनेक विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी विद्यापीठातील शैक्षणिक योजनांमध्ये सहभागी होण्याचा मनोदय व्यक्त केला. या कार्यक्रमाच्या शेवटी सकाळ विभागाच्या प्रभारी पर्यवेक्षिका सौ ज्योती बगाडे मॅडम यांनी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल शालेय प्रशासनाला, डॉक्टर होमी भाभा स्टेट युनिव्हर्सिटी मुंबईच्या प्रशासनाला मनापासून धन्यवाद.
शिक्षक समुपदेशक विजय कचरे, पुणे. आजचे दुसरे प्रमुख पाहुणे माननीय डॉक्टर रतनकुमार हजारे हे सुरुवातीला कॉलेजला प्राध्यापक असताना NCCचे शिक्षक होते. त्यांनी आमच्या शाळेतील इयत्ता 8वी व 9वीमध्ये शिक्षण घेत असणाऱ्या NCCच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. करिअर निवडताना NCC किती महत्त्वाची आहे हे सांगितले. NCC संबंधित करिअरची माहिती दिली. सर्व विद्यार्थ्यांनी त्यांना अनेक शंका विचारल्या. डॉक्टर हजारे सरांनी त्यांच्या सर्व प्रश्नांची उत्तरे दिली. विद्यार्थ्यांनी सरांना मनापासून धन्यवाद दिले. आमच्या विद्यालयातील NCCचे शिक्षक श्री वैभव वेदपाठक सर यांनी त्यांचे आभार मानले. त्यानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. श्री विजय कचरे, शिक्षक समुपदेशक, पुणे.
तर एक कारण सांगतो की बॉम्बे स्टॉक एक्सचेंज यांच्याबरोबर आमचा सामंजस्य करार झालेला आहे आणि त्या करारामध्ये हा BSc finance हा विषय त्यांनी आम्हाला डिझाईन करून दिलेला आहे त्यांच्या पद्धतीने. त्याचं कारण आमचं धोरणच असं आहे की विद्यार्थ्याला एक व्यावसायिक अशा पद्धतीचं शिक्षण मिळालं पाहिजे आणि साहजिकच सद्यस्थितीमध्ये जे काही शेअर मार्केटमध्ये चालतं ते जर आमच्या विद्यार्थ्याला समजलं तर निश्चितपणे त्याला त्याचा उपयोग होईल. पुढची महत्वाची गोष्ट की आज तुमच्याकडे प्रत्येकाकडे मोबाईल आहे. याचे अनेक फायदे तोटे तुम्हाला माहिती आहेत. सायबर क्राईम वाढलेले आहेत. तर सायबर सिक्युरिटी सारखा एक कोर्स, BSc cyber security सारखा कोर्स हा 3 वर्षाचा अभ्यासक्रम, 4 वर्षाचा अभ्यासक्रम. परत ऐका, आत्ताच्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आणखी एक फार मोठा बदल झालेला आहे. तो असा आहे की पहिलं 3 वर्षामध्ये तुम्हाला पदवी मिळायची, परंतु आता पदवी 4 वर्षाची झालेली आहे. पहिलं म्हणजे तुम्ही फर्स्ट इयरला 12वी नंतर ऍडमिशन घेतलं तर 12वी नंतर ऍडमिशन घेतल्यानंतर सर्टिफिकेट तुम्हाला मिळेल, त्याला सर्टिफिकेट कोर्स म्हणायचं. पहिल्यांदा काहीच मिळत नव्हतं. काय झालं, फर्स्ट इयर झालं. परंतु आता फर्स्ट इयर नंतर एखाद्या विद्यार्थ्याला समजा कॉलेजमध्ये येता आलं नाही तरी तो म्हणू शकतो की माझ्याकडे माझा सर्टिफिकेट कोर्स झाला आहे. 2 वर्षाचा कोर्स झाला त्याचा, BA, BCom, BSc, BSc IT, biotech कुठलाही, तरी 2 वर्षाचा अभ्यासक्रम झाल्यानंतर तो असा म्हणेल की माझा डिप्लोमा कोर्स झाला आहे. 3 वर्षाचा अभ्यासक्रम झाल्यानंतर तो म्हणेल की माझं ग्रॅज्युएशन झालंय, मला पदवी मिळालेली आहे. 3 वर्षानंतर पदवी मिळणारच आहे. परंतु चौथं वर्ष जे आहे ते फार महत्वाचं असतं की त्या ठिकाणी तुम्हाला जी पदवी मिळणार आहे तिचं नाव आहे ऑनर्स डिग्री.